सण कुठलाही असू दे, दसरा, दिवाळी, होळी, प्रत्येक घरामध्ये बनते ती म्हणजे पुरणपोळी. आता ही पुरणपोळी अगदी मऊ आणि झटपट कशी बनवता येईल, तसं तर बघायला गेलं तर पुरणपोळीचे भरपूर प्रकार आहेत, पण मी आज तुमच्यासोबत एकदम साध्या सोप्या पद्धतीनं एकदम फटाफट पुरण कसं तयार करायचं आणि पोळी मऊ कशी बनवायची या सगळ्या टिप्स आहेत ती व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर इथं घेतलेली आहे मी हरभरा डाळ. एक वाटी हरभरा डाळ मी अर्धा तास भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये. स्वच्छ धुवून ती डाळ मी कुकरच्या डब्यामध्ये भिजत घातली होती. अर्धा तास भिजवून घेतलेली आहे साधारण. तसं तर डाळ भिजवून घेतली तरी चालते, नाही घेतली तरी चालते. डाळ भिजवल्यामुळं काय होतं, पटकन शिजली जाते. त्यामुळे मी इथं अर्धा तास भिजवलेली आहे. तुम्हाला ऑन the spot शिजवायची असेल तर तशी शिजवली तरी चालेल. या डाळीमध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये हळद आणि तेल घालून कुकरला लावून ठेवली डाळ. आता कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या आपण डाळ शिजवण्यासाठी करणार आहोत. आता आपण पुरणपोळीची कणिक भिजवून घेणार आहे. पुरणपोळीची कणिक भिजवताना ती कणिक अगदी मऊ भिजवली पाहिजे, त्यासाठी मी इथं थोडीशी हळद घालते आणि थोडंसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हळद आणि मीठ घालून व्यवस्थित पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी घालून यामध्ये कणिक भिजवून घ्यायची आहे पाटीमध्ये. आपण पुरणपोळीची कणिक भिजवतोय, त्यामुळे पुरणपोळीची कणिक थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित चुरायचं आहे पीठ अगोदर आणि हिला व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं आहे. कणिक पुरणपोळीची असल्यामुळे थोडंसं हिला मऊसर मळून घ्यायचे आहे. बघा इकडे थोडंसं पातळ कणिक मळायचे आहे. पुरणपोळीसाठी थोडीशी हलकीशी पातळ कणिक मळायची आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला कणिक मळतो ना, त्याच्यापेक्षाही थोडीशी सैलसर कणिक इथं आपण पुरणपोळीसाठी मळून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. खरं तर आम्ही पुरणपोळी बनवत असताना यामध्ये कणकेमध्ये आम्ही हळद नाही घालत, पण मी शक्यतो आज हळद घातलेली आहे. आपल्याकडं पुरणपोळी बनवत असताना कोण हळद वापरतं, कोण हळद वापरत नाही. तर इथे आपली पुरणपोळीची कणिक मळून तयार झालेली आहे. इकडे आपल्या कुकरच्या सुद्धा शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड करून घेतला थोडासा, कुकरची वाफ काढून घेतली शिट्टीची आणि इकडे बघा डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे. डाळ शिजून झालेली आहे. आता याचं पाणी काढून घेऊया, म्हणजेच येळवणं काढून घेऊया. येळवण्याची कटाची आमटीसुद्धा कशी बनवावी हा सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्यासोबत मी शेअर करणार आहे. तर इथे आपण शिजवलेली डाळ चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. सगळं डाळीचं जे शिजलेलं पाणी आहे ते पाणी खाली पाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी डाळ घातली, कारण येळवणची आमटी करण्यासाठी थोडीशी डाळ आपण यामध्ये काढून ठेवायची आणि भाजी करत असताना, आमटी करत असताना ती डाळ आपण व्यवस्थित वाटून त्याची आमटी बनवायची. तर इथं मी कढईमध्ये पुरणाची डाळ शिजवलेली कढईमध्ये काढलेली आहे. यामध्ये आता साखर आणि गूळ मिक्स करणार आहे. तर इथे आपण मिक्स साखरेची आणि गुळाची पोळ्या बनवणार आहोत. तर इथे अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ मी इथं वापरलेला आहे. डाळ किती घेतली त्याच्या हिशोबाने आपण इथं साखर वापरायची आहे किंवा तुम्ही गूळ वापरला तरी काहीच हरकत नाही. तर बघा, जेवढी डाळ आहे तेवढाच इथं गूळ वापरायचा आहे. पुरणाला चटका देऊन घेऊया आता आपण. बघा तुम्ही, मस्त असा चटका देऊन घेते गॅसवर ठेवून पुरणाला व्यवस्थित असा. तर माझे या चॅनेलवरच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगत जावा. आणि आज खरं तर पुरण यंत्र किंवा चाळणीचा वापर न करता फटाफट पुरण पटकन बारीक कसं करता येईल ही महत्त्वाची टिप मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जराही स्किप करायचं नाही आहे. आता आपण हळूहळू हे जे चटका देऊन घेणार आहे पुरण, ते पुरण हळूहळू घट्ट होऊ लागलेलं आहे बघा. तर पुरण घट्ट झालं की नाही ते कसं ओळखायचं, त्याच्या पुरण एकजीव करून त्याच्यामध्ये ते आपला जो उलटणं आहे ते उलटणं रोवायचं. ते जर उलटणं खाली पडलं तर समजायचं अजून आपल्या पुरणाला चटका व्यवस्थित बसलेला नाही आहे. ते उलटणं जर नाही खाली पडलं तर समजायचं आपलं चटका बसलेला आहे आणि आपलं पुरण हे झालेलं आहे. आता मी इथं चटका दिलेलं पुरण जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. तर हो, आज आपण चटका दिलेल्या पुरणाचं मिक्सरमधून वाटून घेणार आहे. इथं मी कुठल्याही प्रकारची चाळणी किंवा पुरणयंत्र भांडे जास्त भांड्याचा न पसारा करता इथं आपण फटाफट पुरण वाटून घेत आहे. बघू शकता, अगदी मऊसर असं इथं मी पुरण वाटून घेतलेलं आहे. तर कधी कधी खूप गडबड असते आपल्या मागे आणि सणासुदीला तर आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचाच असतो. तर कमीत कमी भांडे भरून आपल्याला व्यवस्थित असा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवता येतो. तर बघा, ही मस्त अशी ट्रिक आहे. बघा तुम्ही एकदा चटका दिलेलं पुरण मिक्सरवर वाटून. तर इथं मी सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. आता हे आपलं पुरण वाटून झालेलं आहे. याचा व्यवस्थित असा गोळा करून घेऊया तयार. बघा, कणिकसुद्धा आपली व्यवस्थित अशी भिजलेली आहे. अगदी मऊसर असं हे पुरण तयार झालेलं आहे, अगदी पेढ्यासारखं. तर इथे आपल्या कणिक व्यवस्थित भिजलेले आहे. त्या कणकीचे व्यवस्थित असे गोळे करून घेऊया आणि पुरणाचे सुद्धा मी गोळे करून घेतलेले आहेत. ते गोळे जे आहेत ते आपल्या कणकीमध्ये व्यवस्थित असे भरून घेऊया. बघा, याची एक पारी तयार करून मस्त असा पुरणपोळीचा गोळा भरून घेतलेला आहे. बघा, तर आता ही पुरणपोळी व्यवस्थित अशी लाटून घेऊया. बघा, मस्त पिठामध्ये बुडवलं. बरेच जण तेलामध्ये सुद्धा पुरणपोळ्या करतात, बरेच जण पोळपाटाला कपडा वगैरे बांधतात. पुरणपोळी चिटकून फुटू नये म्हणून आपण इथं पोळपाटाला कपडा वगैरे बांधून पुरणपोळी लाटतो, पण मी असं काहीच करत नाही आहे. व्यवस्थित अशी पुरणपोळी हलक्या हाताने लाटायची आहे दोन्ही बाजूनी. तर ऑलमोस्ट आपली इथं पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे, बघू शकता.
गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्यामध्ये टाकली पुरणपोळी आणि व्यवस्थित अशी हिला आता भाजून घ्यायची आहे. तर एकदा मिक्सरवरती अशा पद्धतीनं पुरण वाटून बघा नक्की, आपले पुरणपोळीचा स्वयंपाक हा फटाफट आवरता होईल आणि जास्त पसारा न होता, जास्त भांडेही न भरता आपला इथं पुरणपोळीचा फटाफट स्वयंपाक तयार होईल. तर इकडे बघा, पुरणपोळी भाजून घेऊ. याला आपण तूप तेल काही लावू शकता. तर मी इथं तूप लावते. तूप लावलेल्या खमंग अशा पुरणपोळ्या अगदी घमघमाट सुटलेला आहे. तर यावर्षी होळीला अशा पद्धतीनं नक्कीच अशा पद्धतीच्या पुरणपोळ्या करून बघा. बघा किती टम्म अशी फुगलेली आहे आपली पुरणपोळी, हे बघू शकता तुम्ही. मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आणि तूप लावून व्यवस्थित गरमागरम वाढायला घ्यायची. तर तयार झाली आहे मस्त अशी खमंग अशी आपली इथं मऊ लुसलुशीत पुरणपोळी. तर बाकीच्या सुद्धा इथं पुरणपोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. मस्त असं चपचपीत तूप लावलेलं आहे आणि खरपूस होईपर्यंत व्यवस्थित अशा भाजून घेतलेल्या आहेत. अगदी सुंदर आणि सुरेख झालेल्या आहेत. नक्कीच या होळी पौर्णिमेला आपण अशा पद्धतीने पोळ्या करून बघा. कमेंट करून मला नक्की सांगा. अगदी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या होतात. नवशिक्या मुलींना माहिती नसतात बऱ्याचशा टिप्स. या व्हिडिओमधून तुम्हाला बरेचसे टिप्स मिळालेल्या असतील अशी मी आशा करते. बघा तुम्ही, अगदी मऊ लुसलुशीत ही पुरणपोळी आहे. तर माझी ही पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, फॉलो नक्की करा. आणि हो, होळी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. Bye everyone.